बांधकाम कामगारांना शासनाकडून मोफत देण्यात येणाऱ्या भांड्यांच्या किटसाठी नियुक्त कंत्राटदारांकडून अवैधरित्या पैसे वसूल केल्याचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. काही ठिकाणी किट वाटपाच्या नावाखाली कामगारांकडून 1000 ते 1500 रुपये घेण्यात येत असून यावर चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन रिपब्लिकन सेनेच्या वतीनं कामगार उपायुक्तांना देण्यात आलंय.
शासन मोफत सुविधा देत असताना कंत्राटदाराकडून सुरू असलेली ही उघड लूट आहे. प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करून दोषींवर गुन्हा दाखल करावेत, अशी मागणी रिपब्लिकन सेनेचे marathwada उपाध्यक्ष चंद्रकांत रुपेकर यांनी कामगार उपायुक्त यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. किट वाटप प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी स्वतंत्र देखरेख समिती नेमण्याची मागणीही यावेळी करण्यात आली आहे. या प्रकारामुळे कामगार वर्गात तीव्र नाराजी निर्माण झाली असून तात्काळ वसुली थांबवून संबंधित कंत्राटदाराविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. यावेळी रिपब्लिकन सेनेचे marathwada उपाध्यक्ष चंद्रकांत रुपेकर, रिपब्लिकन सेनेचे marathwada सचिव शिदोधन मोरे, रिपब्लिकन कामगार
आज कामगार आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे रिपब्लिकन सेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. रिपब्लिकन सेना व कामगार सेनेतर्फे ज्या शासनातर्फे 1 रुपयात कामगार नोंदणी करून आणि कामगारांना किट दिले जातात, त्या किटमध्ये अनेक कामगारांना 300 ते 400, 500, 1000 रुपये घेतले जातात आणि गोडाऊनधारक जे पैसे देत नाहीत त्यांना ते किट वाटप करत नाहीत आणि ज्यांनी पैसे दिले त्यांना रात्री बेरात्रीसुद्धा किट काढून दिल्या जातात. असं गोडाऊन MIDC भागात असल्यानं आकाश नरवडे यांचा असलेल्या गोडाऊनवर अशी त्या ठिकाणी प्रक्रिया घडलेली आहे आणि त्या आकाश नरवडेच्या माणसांनी तिथल्या लोकांना 300-500 रुपये मागितलेले आहेत. तरी कामगार आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे व निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यावर काय कारवाई करणार? कारण त्यांना जर विचारलं असता ते म्हणतात अर्धे पैसे आम्हाला कामगार आयुक्ताला द्यावं लागतात आणि ते कामगार आयुक्ताला कोणाकडे येतात ही संपूर्ण चौकशी करण्याचे साठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. याच्यावर कारवाई न झाल्यास रिपब्लिकन सेनेतर्फे एक आंदोलन करण्यात येईल.